दादा, काय सांगाल तुम्ही तुमच्या राहत्या घरावर किंवा तुम्ही ज्या ठिकाणी मुक्कामी असता त्या ठिकाणी ड्रोनद्वारे टेहळणी झाली आहे, तुमच्या जीविताला धोका आहे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, ते काय मारतात मला. आणि मग इतकं आग्या मोहोळ काय आलंय 6 कोटी मराठ्याचं, एवढं सोपं आहे का त्याला? ते कोण आहे त्याला? त्याने त्या नादात पडू नये आता लफड्यात. त्या याल ते 5-7 दिवसापासून चालू आहे ती, येतंय जातंय ते, पण ते लयच लांब आहे वर, ते असं टप्प्यात येतच नाही, एका गोट्यात खाली पडतो आम्ही त्याला, मग ते लयच लांब आहे ते तिकडं. त्याने काय होणार नाही. तुम्ही मला किती बदनाम करायचा प्रयत्न केला, दहशत निर्माण करायचा प्रयत्न, मी नाही हटू शकत. मी तुम्हाला विकत घेऊ शकत नाही, तुम्ही मला घेऊ शकत नाहीत, तुम्ही मला मॅनेज करू शकत नाहीत, माझी निष्ठा तुम्ही कधीच विकत घेऊ शकत नाहीत. त्याच्यामुळे तुमचे हे प्रयोग असतील आता, की आता शेवटचे प्रयोग लय दिवसापासून चालू आहे ते, व्हिडिओ बनायचे, कुठं रेकॉर्डिंग बनायच्या, काहीतरी गैरसमज समाजात पसरायचा, मला हटवायचं तिथून, कारण मी काय बाकीच्यानी होत नाही, पदानी फिदानी आता येत नाही. आणि माझा मराठा समाज मी एकजूट केल्यामुळं यांची पोटदुखी ताकद दाखवली मराठ्यांनी ह्यावेळेस, चांगल्या चांगल्याला हिसका दाखवला, मराठ्याची ताकद काय असती विधानसभेला मराठी दाखवणार आहेत. त्यामुळे हे प्रयोग सुरू असतील त्यांचे, कारण काही पेनं बी खरेदी करायचे ऑर्डर दिल्या जरून, असं बी काहीतरी कॅमेऱ्याचे पेनं, असं बऱ्याचशा गोष्टी चालू आहेत 5-7 दिवसापासून. कारण काय आता किती झाकलं ना थांबत नाही. पण माझं म्हणणं आहे बाबा शांत राहावा, समाजाचा विषय, दुसऱ्याच्या कुटुंबाचं वाटोळं करायला निघालात, एखाद्या जातीचं वाटोळं करायला निघालात, आंदोलनाचं वाटोळं करायला निघालात, आरक्षणाचं वाटोळं करायला निघालात, आपल्याला पण परिवार असतो, आपल्याला सुद्धा समाज आहे, आपले सुद्धा आंदोलन आहेत, असे अनेक प्रकार आहेत. त्यामुळं पश्चाताप करायला 1 मिनिटाचा वेळ मिळणार नाही. ही महाचूक कधीच करायची नाही. मतभेद असतात, नाराजी असतात, पण ह्या भानगडीत नाही पडायचं. मी नाही भेट, मी माझा रस्ता क्लिअर आहे, मला काय बोलायचं आहे मी स्पष्ट बोलतो, कारण माझा खरंच सांगतो तुम्हाला मायनस पॉईंटच ते, मी खरं बोलतो आणि ते बऱ्याच जणाला खटकतं. माझ्या पोटात कपट नाही आहे, मी निर्भीडपणानं बोलतो, म्हणून तर माझा समाज एक झाला आहे. आणि या समाजाशी टक्कर द्यायचं काम नाही करायचं कुणी कधीच, कारण मी नाही हटू शकत. तुम्ही काहीही केलं, ड्रोन फिरण हे असलं तर लय बघितलंय मी. मी 22 वर्षापासून हे संकटच झेलतोय, मी काय समजत नाही असल्या संकटाला आणि संकटाला. मी उद्या मराठ्यासाठी मरायला तयार, पण मागं हटायला तयार उद्याही. आणि मी तर आता कुठं बी राहणार, आता तर आंतरवालीत मी कुठं बी राहणार. आता मी आंतरवालीवर बी फिरवायला लागले नाही, आता कोण आहे काय माहीत नाही. काय असतं आमच्या आमच्या जुटून द्यायचं, हे कोणाला नादच असेल, बाहेरचा कोणी येईन एखादा फिरीन इकडं, मग आपण संशय घेणार. मी संशयवृत्तीच नाही, मी फक्त खरं बोलतो, त्याला संशयाची जोड देते.
त्यामुळं आमच्यात काहीच होणार नाही, किती ड्रोन फिरेल तरी आम्ही वादविवाद ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात कधीच होऊ देणार. ते तक्रार केली न्याय नाही मिळणार हे आम्ही 10 महिन्यापासून बघतोय. आम्ही शांततेत आंदोलन केलं, आम्हाला झोडलं, आम्ही शांततेत काही करतो, आमच्या लाखो पोरावर गुन्हे दाखल झाले, एक मागं घेतला नाही, आणखी आम्हाला न्याय नाही मिळणार. त्याच्यामुळं आम्ही त्या मागण्या करून सुद्धा उपयोग नाही असं आम्हाला वाटतं. कारण मराठा समाजात आता असा मेसेज गेलेला आहे की आपल्याला न्याय नाही देत, आपल्याला लढूनच मिळावं लागणार आहे. त्याच्यामुळे 10 महिने झालं लढतोय आम्ही आणि मराठा कदरत नाही. मराठ्यांनी काय ध्यानात घेतलंय की आपण नाही म्हणत का आता बार बार कवर लढावं, कवर रोज रोजच तेच करावं. मराठ्यांनी रोज लढाई ठरले आता रोज, कारण आपण शेती करतो, दरवर्षी पेरावं लागेल ना, का एकदा पेरलं की लगेच ते 10 पिढ्या राहते दरवर्षी. तसं आपल्याला सातत्यानं लढावं लागणार आहे. मी जसा या मैदानात उतरलोय, कधी जीव जाईल माहीत नाही, कधी मरण येईल हेही माहीत नाही, तरीही मी किती ताकदीनं याच्यात माझा मराठा समाजाचे लेकरं, महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मी लढतोय. माझा काय उद्देश आहे दुसरा, माझ्या समाजाचे गोरगरिबांचे मराठ्यांचे पोरं मोठे व्हावेत म्हणून मी लढतो, मी त्यांच्यासाठीच लढतोय ना. त्यामुळे मी मरायला भेट नाही, त्यामुळं आम्हाला न्यायच मिळेल मागणी करून बी, त्यामुळं असं वाटत नाही. त्यामुळं मागणी आम्ही केली नाही आणि करणार बी नाही, त्याचा काही उपयोग बी होणार नाही असं इथून मागं घडलं.
जे मराठा नेते आहेत, सत्तेतले असतील, विरोधी पक्षातील असतील, त्यांनी एकत्र यावं असं आपण म्हटलं होतं. आता अधिवेशन चालू आहे, काय आवाहन करतात मराठा समाजातील आमदारांना?
आता ही वेळ आहे, मराठ्यांना चारी बाजूने घेरलेलं आहे, त्यांच्या डोळ्या देखता सगळ्या ओबीसीचे नेते एकत्र आले आणि त्यांनी आणलेत, येवल्यावाल्यांनी त्यांनी ते आणलेत, सगळे लोक एकत्र आणलेत. मराठ्यांना सुद्धा आता बोलायला जागा आहे, आमदाराला, मंत्र्याला, खासदाराला, की तुम्ही एकत्र येऊ शकताय तर आमचं हक्काचं आहे, आमच्या सरकारी नोंदी आहेत त्या मराठ्याला दिल्या पाहिजे, तुमचं देऊ नका पण त्यांच्या नोंदी आहेत ते दिलं पाहिजे. 83 क्रमांकाला कुणबी आहे ते दिलं पाहिजे. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेट आहे, सातारा संस्थांचं आहे, आपल्या मराठवाड्याचं हैदराबाद गॅझेट आहे, हे लागू आम्हाला करावं लागणार आहे. हे स्पष्टपणानं आता सर आपले मागणी सगळ्या आमदारांना करणं खूप गरजेचं आहे. ते करतील असं वाटतंय, कारण ते एक झालेत. आता आपले 6 जुलै ते 13 जुलैला शांतता रॅली जिल्ह्या जिल्ह्यात आहे. जिल्ह्या जिल्ह्यातल्या प्रत्येक मराठ्यांनी एक दिवस आपल्या मुलासाठी आणि आपल्या जातीसाठी एकत्र यावं. तिथं सगळ्या आमदार, खासदार, मंत्र्यांनी सुद्धा मराठ्यांच्या एकजुटीनं ताकद लावावी सगळ्यांनी, की ते एकत्र येऊ शकतात तर मग मात्र आपण आपल्या जातीच्या बाजूने उभं राहायला पाहिजे. जर नाही राहिले तर सर्वसामान्य मराठी बघणार आहेत. आता कोण आलाय, एकटा आलाय आमच्या गर्दीत गाडी घेऊन का लोकांनाही सांगितले, त्यांनीही बैठका घेतल्यात, हे समाज बघणार आहे. जर नाही आले तर पुढे विधानसभा आहेच, आम्हाला ताकद दाखवावं लागणार.
दादा, तुमची रॅली निघणार आहे.
विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित झाला नाही तर त्यांचा परिणाम काय भोगावा लागतो मराठा आमदार असतील कोणी असेल?
त्याला नाविलाज आहे मराठ्यांचा गोरगरिबाचा. तुम्ही आमचे नाहीत म्हणल्याच्या नंतर तुम्ही आणखीन त्यांचेच आहेत, म्हणजे सगळे ते एकत्र झाले नेते, फक्त नेते ते त्यांच्या स्वार्थासाठी झाले. गोरगरीब ओबीसी बांधवांचा आंदोलनात उपयोग करून घ्यायचा आणि त्यांनी गुलाला घ्यायची, हे ते राजकीय फायद्यासाठीच करतो यावल्यावाला सगळं, ते गोरगरिबाचा फायदा उचलणार आहे. तसं मग आता ते एकत्र झालेत नेते, आमचे जर एकत्र होणार नसले अडचणी तर उभा राहणारच ना. आमच्या लेकराच्या बाजूने नाहीत तुम्ही, आणि एवढं संकट उभा राहिले, एवढा मराठा समाज घेरलाय, आरक्षण मिळण्याची संधी, मराठ्यांचे लेकरं मोठं करायची संधी, मराठ्यांचे लेकरं अधिकारी होऊ शकतात, त्यात त्यांचाही फायदा आहे, सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या लेकरांचा सुद्धा फायदा आहे. तुम्ही त्याच्यात मदतीला नाही येत म्हणल्यावर मग काय आम्ही मेल्यावर येणार का तुम्ही? हीच वेळ आहे सगळ्यांनी एकजूट दाखवण्याची, त्यांनी आवाज उठवला पाहिजे, हे प्रामाणिक म्हणणं आहे आमचं.
तर अनेक भागामध्ये ओबीसी समाजाने याला विरोध केलेला आहे.
त्यांचं पहिल्यापासूनच आहे म्हणतो तर, पहिल्यापासून आहे. समाज नाही, नेते समाज नाही. ते त्या बिचाऱ्यांना वाटतंय की मराठ्यांच्या जर सरकारी नोंदी सापडल्या असल्या तर त्यांना आरक्षण दिलं पाहिजे, त्यांच्या नोंदी निघाल्यात म्हणल्याच्या नंतर त्यांच्या लेकराला आरक्षण दिलं पाहिजे, त्यांचं जर जमीन मिळाली, त्यांना सातबारा आहे ओरिजिनल, तर त्यांना दिली पाहिजे, हे त्यांचं गावखेड्यातलं म्हणणं आहे. उगाच भांडण विकत आपले लोक घेऊ नका असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही कशाला फुकट भांडण विकत घेताय असं त्यांचं म्हणणं आहे. हा, ते जर आपल्यात काही पुरावा नसताना येते तर ठीक आहे, भांडणं फुकट विकत घेऊ नका, हे विरोध करायचं त्यांचं पहिल्यापासूनच आहे. ते 10-5 पिढ्यापासून बघतो आम्ही, फक्त पहिल्या अंधारातून करीत होते. हे आंदोलन सातत्यानं निष्ठेनं लावून धरल्यामुळं त्यांचे रंग उघडे पडले.